नमस्कार पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकार परिषद पक्ष कार्यालयामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या संदर्भामध्ये घेण्यात आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाला उत्तर देत असताना आदरणीय Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री यांनी त्यांच्या काळामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची रचना बदलली आणि या रचनेमधून व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि बँकेमधून जे कर्ज घेतलं जाईल ज्याचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल. पहिली ही योजना ही आपली 10 लाखापुरती मर्यादित होती 5 वर्षाकरिता, ज्याच्यामध्ये 2-2.25 लाखाचं व्याज परतावा देत होतो. कालांतराने राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी जबाबदारी हाताळली, त्यावेळेला हीच योजना 15 लाखाला आणि साधारण 7 वर्षासाठी ती केली आणि 4-4.25 लाखाचं व्याज परतावा लोकांना मिळायला लागलं. गेल्या काही वर्षापासून महामंडळाच्या माध्यमातून इतकी मोठी व्याप्ती वाढत असताना यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही स्वार्थी माणसांनी याचा दुरुपयोग केलेला आहे. आणि मुद्दामून आज पत्रकार परिषदेमधून एक खुलासा मी करू इच्छितो की एक प्रकरण माझ्याकडे आलं स्वतः, जे आमच्या सातारा जिल्हा पाटण तालुका ढेबेवाडी जिंती गावाचं, की ज्यांच्या मुलाने मुंबईमध्ये त्या ठिकाणी व्यवसाय करण्याकरिता कांदिवलीमधून त्या ठिकाणी सारस्वत बँकेकडनं कर्ज घेतलं, स्वतःच्या अनुभवाचा वापर करून, स्वतःचं व्यवस्थित प्रोजेक्ट रिपोर्ट करून, आणि ह्या योजनेअंतर्गत व्याज परतावना महामंडळातून दिला जाईल आणि या व्याज परतावण्याकरिता कराडच्या एका संस्थेमधून त्या ठिकाणी त्यांना 15 लाखावर 5% एवढी रक्कम तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला वेळच्या वेळ व्याज परतावना मिळवून देतो. हा सगळा विषय उघडकीस कधी आला, ज्या वेळेला त्याचे वडील प्रत्यक्षात मला गावी भेटले, माझ्या वडिलांच्या जन्मगावी ढेबेवाडीमध्ये, आणि मला मंदरूळमध्ये भेटल्यानंतर मलाही आश्चर्य वाटलं. त्यांनी मला तिचे रेकॉर्डिंग दाखवलं, ऐकवलं आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये तो लाभार्थी स्पष्टपणे सांगतो की माझे वडील नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना भेटणार आहेत आणि मग भेटल्यानंतरही तरी त्या असणाऱ्या समोर ज्या अमृता पाटील म्हणून ज्या संभाषण आहे त्या स्वतः म्हणतात तरी आम्हाला वरती पैसे द्यावे लागतात. म्हणजे महामंडळामधून व्याज परतावा मिळवून देण्यासाठी काही लोक महामंडळाच्या नावाखाली लाभार्थ्यांचं एक दिशाभूल करतात.
आणि ज्या वेळेला ही माझ्याकडे प्रत्यक्षात तक्रार आली, मी सगळे ऑडिओ क्लिप्स ऐकल्यानंतर मला खूप आश्चर्य झालं. मी मंगळवारी कराडचे आमचे DSP Amolji Thakur साहेबांना भेटलो, तिथे मी स्वतः तक्रार केली. तक्रार देत असताना त्यांची अपेक्षा होती की बाबा अर्जदारांनी तक्रार दिली पाहिजे, जो लाभार्थी आहे. पण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा कानाकोपऱ्यामध्ये हा असा प्रकार आता होत आलेला आहे. एक LY नावाचं प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र काढण्यासाठी हिंगोली, परभणी, लातूर, मराठवाड्यामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये एक LY काढण्यासाठी 10,000 रुपये घेतले जातात आणि हे LY काढण्याची किंमत 0 आहे. ई सेवा केंद्राकडनं, CSC centre सेवा केंद्राकडनं किंवा प्रायव्हेट त्या ठिकाणी सायबर कॅफे या लोकांनी धुमाकूळ उडवलेला आहे. काही ठिकाणी तर टॅक्स कन्सल्टंट पण ही अशा प्रकारचे प्रमाणपत्र काढून देतो, व्याज परतावा मिळवून देतो, म्हणून बरेचसे बरेचसे पैसे उकडतात. आता काय परिस्थिती आहे की लाभार्थ्यांशी ज्या वेळेला आपण बोलतो तो लाभार्थी काय म्हणतो की साहेब माझे पैसे गेले, जाऊ द्या, तक्रार द्यायला तो तयार होत नाही. आणि म्हणून मी स्वतः कराडमध्ये तक्रार दिली. आदरणीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री गृहमंत्री असतानाही फेसबुक पेजवरती, व्हॉट्सअपवरती आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावरती आम्ही तुम्हाला 2 तासात कर्ज मिळवून देतो, तुम्ही या नंबरवरती फोन करा. आणि फोन केल्यानंतर लक्षात येतं की आपण पाठवलेले पैसे त्या ठिकाणी बुडलेले आहेत. ते जे कोणी लोक आहेत त्यांचं ऑफिस नाही आहे, ते जे लोक आहेत त्यांचं व्यवस्थित परत कॉल लागत नाही आणि अशा खूप तक्रारी आमच्याकडे येत असतात. आणि म्हणून ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आम्ही 1,38,000 महामंडळाचे लाभार्थी करतोय, महामंडळाच्या माध्यमातून 11,000 कोटीचं व्याज परतावना कर्ज वाटप या ठिकाणी बँकेने दिलेलं आहे आणि 1,000 कोटीपेक्षा जास्त व्याज परतावना आज महामंडळाच्या लाभार्थ्यांना दिला जातो. ज्यामध्ये आदरणीय Devendra Fadnavis साहेबांची संकल्पनाच होती की आपण ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून काम केलं पाहिजे आणि आमची सगळी योजना ऑनलाईन असतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काही ई सेवा केंद्र, काही CSC centre, काही प्रायव्हेट लोक सामान्य लाभार्थ्यांचा त्या ठिकाणी गैरसमज करून देतात आणि प्रचंड पैसे कमवतात. आणि म्हणून मी काल दिवसभरामध्ये साहेबांना भेटण्याचे प्रयत्न केला, भेट झाली नाही. आज साहेबांना भेटून मी त्या ठिकाणी साहेबांना निवेदन देणार आहोत, राज्याचे मुख्यमंत्री यांनाही गृहमंत्री म्हणून. आणि त्यांनी सुरू केलेली ही संकल्पना, ही योजना होती की अशा प्रकारच्या लोकांच्या वरती कारवाई झाली पाहिजे.
किंबहुना जे CSC centre आहे, जे LY काढायला 5,000 10,000 रुपये घेतात, अशा असणाऱ्या CSC सेंटरलाही कलेक्टरच्या माध्यमातून ताबडतोब त्यांचे लायसन्स रद्द झाले पाहिजेत. आणि सामान्य मराठा समाजाला पाठीशी आज सरकार म्हणून किंवा भाजपमधून उभं असताना अशा प्रकारे सरकारच्या नावाखाली, महामंडळाच्या नावाखाली, आमच्या नावाखाली जे काही पैसे उकळतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना एक विनंती करतो की आपण आंदोलन करते आहोत, आपण लाभार्थी आहोत, पण का पैसे देता तुम्ही CSC सेंटरला जर द्यायची गरज लागत नसेल तर? पण कृपया करून चुकीच्या माणसाला पैसे देऊन आपल्या योजनेचा दुरुपयोग होऊ नये याची आपण काळजी घेतली गरजेची आहे. आणि आपण लाभार्थ्यांनी पण आता तक्रारी देणं गरजेचं आहे. चला, मी मंदरुळचा आहे म्हणून सहज ती मला जिंतीची लोकं मला भेटायला आली आणि भेटल्यानंतर मलाही खूप वाईट वाटलं. मी ते ऑडिओ क्लिप्स ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी महामंडळाचे कर्मचारी गुंतलेत का याचाही पोलिसांनी तपास करावा. परंतु विशेष बाब म्हणजे आपण सतर्क राहिलं पाहिजे. आपण कुठेही भ्रष्टाचाराला, आपणही कुठेतरी याच्यामध्ये लोभामध्ये पडू नये, एवढी माझी सर्व माझ्या महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांना विनंती.
आतापर्यंत किती CSC सेंटरवरती कारवाई झाली?
नाही, आत्ता मी पहिल्यांदा तक्रार दिलेली आहे. महामंडळाच्या लाभार्थ्यांची प्रत्यक्षात आम्हाला फोन येतात, आम्ही म्हणतो तुम्ही तक्रार द्या, पण ती लोक तक्रार देत नाहीत. हा एक मिसयूज होतो. त्याच्यामुळे आता यदाकदाचित मला वाटतं लाभार्थ्यांना ज्या वेळेला ही बातमी कळेल त्यावेळेला लोकांमध्ये जनजागृती होतील आणि ते जे मिसयूज करतात त्यांच्यावरती तक्रारी देतील.
मराठा समाजाच्या तरुणांना पुढे आणण्यासाठी हे सरकारकडनं हे पाऊल उचलण्यात आलं होतं. मात्र जसं आता तुम्ही सांगता की आता ते मिसयूज होत आहे, त्यामुळे जनजागृती करणं जास्त गरजेचं आहे. आणि यासोबतच जे तरुण अशा प्रकारे फसले जात आहेत त्यांच्यावरती देखील जे त्यांनी लोन घेतलेलं आहे किंवा त्यांना जी मदत केलेली आहे त्याबाबत काही काय पावलं राज्य सरकारकडनं उचलली जाणार आहेत का? कारण पुढे अशा प्रकारची फसवणूक इतर तरुणांची होऊ नये.
अपेक्षा आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सर्व कलेक्टरांच्याकडे सूचना कराव्यात की जे CSC centre आहे, जे ई सेवा केंद्र आहे, या अधिकृतपणे सरकार मान्यतेने जे ई सेवा केंद्र चालतात त्यांच्याकडनं जर असं काही कृत्य केलं तर त्यांचे ताबडतोब लायसन्स रद्द करण्यात यावे. जे लाभार्थी आहेत, ज्यांची फसवणूक झालेली आहे, ज्यांचा जास्त पैसे देऊन कुणीतरी कामं केलेली आहेत, अशांची तक्रार स्थानिक पोलीस स्टेशननी घेऊन त्या असणाऱ्या लोकांच्यावरती कारवाई केली पाहिजे.